हॅलो फ्रेंड्स, मी माय अप्पांच्या घरी आलेली आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, माझ्या मायच्या घरी असे माझे पंजोबा, पणजी आणि खापट पंजोबांचे असे फोटो लावलेले आहेत. अं, त्या उजवीकडून पहिला फोटो आहे तो अप्पांच्या वडिलांचा, शेजारी अप्पांची आई. अप्पांच्या वडिलांचे नाव शामराव फुलसागर. त्यांच्या शेजारी आहेत अप्पांच्या आई, त्यांचं नाव अनुसया फुलसागर. त्यांच्या शेजारी अप्पांची आजी सुंदराबाई फुलसागर. तुळशीजवळ बसलेले अप्पांचे आजोबा नाथ गोविंद फुलसागर. हे मायचे वडील, माझे पंजोबा गणपतराव पांडुरंग मुळे. शेजारी मायची आई माझी पणजी फुलनबाई गणपतराव मुळे. हे मायचे मोठे भाऊ मनोहर मुळे. शेजारी आहेत माझे खापट पंजोबा, माय आणि अप्पांचे आजोबा हरिभक्त प्रदायन रघुनाथ महाराज हिरसकर. आता यापैकी दोन फोटोंवर डांगे पेंटर यांच्याकडून नावे टाकून घेऊया. नाही का दोन दोन हे ह्याच्याकडून. हॅलो फ्रेंड्स, आज आमच्या घरी पेंटर मामा आलेले आहेत आणि या फोटोंवर नाव नाव टाकायला नाव टाकणार आहेत. हा माझ्या आजोबांचा, हा माझ्या पंजोबांचा फोटो आहे. हा खापड पंजोबांचा फोटो आहे.
हं.
माझ्या पंजोबांचे नाव माझ्या पंजोबांचे नाव गणपतराव पांडुरंग मुळे आहे. ते नाव इथे काढत आहे एकदम छोट्या अक्षरात, एकदम पण नाही पण छोट्या अक्षरात काढत आहेत ना, आणि सुंदर पण.
कागदावर आधी नाव लिहून घेतले त्यांनी आणि मग काढ कानावर मात्र चुकत नाही.
ही एवढं सुंदर अक्षर तुमचं कशामुळे येतात? तुम्ही कुठे शिकलात?
ही आमची परंपरा जुनी आजोबापासूनची आहे आणि आम्हाला या कलेची आवड पण आहे. त्याच्यामुळं पेंटिंगमध्ये अक्षरं सुंदर हस्ताक्षर येते.
बरं, मी पण मोठी झाल्यावर हेच काम शिकणार आहे.
असेल तर ऑटोमॅटिक तुला काम शिकू शकतेस तू पेंटिंगचं.
हा हा, मला पेंटिंग करायला आवडते.
छान, गुड.
तुमचं नाव काय?
माझे नाव सूर्यकांत उत्तमराव भांगे, धाराशिव.
हो, तुम्ही भांडे पेंटर का? तुम्ही गणपती आणि लक्ष्म्यांचे मुकुटे बनवतात ते खूप छान.
हम्म. बघा.
आता माझ्या पंजोबांचं तर झालं, आता खापड पंजोबांचं नाव लिहायचं.
दूध ते सगळं काढून ठेवलं, घालायचं आणि घालायचं.
आधी तुम्हाला बघितलं ना, आधी कागदावर आता माय लिहून देईल आणि पुन्हा त्याचं बघून बघून पेंटर मामा करतील फोटोच्या शेजारी.
ती नाव तुम्ही लिहून दिले.
आता जो तुमचा दुसरा फोटो आहे ना, त्यांचं नाव आहे रघुनाथ महाराज फुलसागर यांचं. हे माझे खापड पंजोबा. आता हे लाल लाल शाईनं टाकणार नाव, यामध्ये व्हाईट न टाकलं आणि यामध्ये आता लाल न टाकणार. हे बघा कसं टाकते. आधी पहिले असं करायचं थोडं थोडं, आणि ह्या ह्याला जे लागलेलं असतं ना ते टोपणाला ते वापरायचं. हे घ्यायचं असेल तर तुमच्याकडे असं वळवून पण घ्या मामा. हे लागणारं सामान आहे, ब्रश वगैरे. इथं
हम्म.
हे आपलं माझं मायचं हिरज नाही, दुसरं घर धाराशिव मधलं.
धाराशिव उस्मानात कुठे गेलं? अजून तारीख वाढवली काय की धाराशिवची?
उस्मानाबाद
हं, सहा जून पर्यंत थांबा म्हणतात शासकीय.
हे माझ्या पंजाजीचा फोटो आहे. हे बघा, पंजाजी हाय, थोडी वेगळी दिसायली पण तीच आहे.
कारण हा फोटो ती तरुण असतानाचा आहे.
या फोटोवर पण कोणत्या तर आता साईडला नाव टाकणार.
युट्यूब चॅनल
हं. आता एक हं, तुम्ही बघता का?
भाषेमध्ये छान केलंस. स्टेटसला दिसतात ना मला.
हे आता एक आता दोनच फोटो राहिले, आधी तीन राहिले होते, एक झाला म्हणून आता दोन राहिले. नजारा खूप छान आहे आज, एकदम थंड थंड वाटायले थोडं थोडं. आता पाऊस येईल म्हणे. पंजाबीचं नाव फुलांमुळे आहे.
आता हा आता टू नंबरचा माझ्या खापड पंजोबांचा फोटो चालू आहे आणि पुन्हा माझ्या पंजाजीचा.
क्षीरसागर.
पंजाजीचं नाव तर मी तुम्हाला सांगितलं ना, फुलांमुळे.
छान भाषण वगैरे छान बोलते, स्टेटस
भाषण करते, बोलते. बघ तुझं स्टेटस बघतात.
बोलता स्वभाव छान आहे. हां.
हम्म.
मला माहिती नव्हतं ह्यांना असं हे असं.
हम्म. हे वडगावला राहत होते खूप वर्ष आधी, म्हणून ओळख आहे आपली. मग इथं आले पुन्हा. आता गणपती बनवतात, लक्ष्म्या बनवतात. थोडं
हा दिसतंय दिसतंय ते. थांब मला थोडं झूम करते. हा दिसलं दिसलं दिसतंय ना मुलांना तुम्हाला? हा मग बघा हे कसं लिहितात. हे ज्या अक्षरात त्या पंचा पंजोबांच्या पण फोटोवर लिहिलं होतं ना, तसं या पण फोटोवर लिहिणार आता. हम्म.
आपल्या पाठीवर तर लिहिता येतं काय बघ.
प्रॅक्टिस असते.
हम्म.
लयच भारी हात.
हे ना खूप प्रॅक्टिस करत असतात हा मुलांना.
हम्म.
असं सहजपणे थोडं थोडं बिघडतं, पण पुन्हा प्रॅक्टिस केल्यावर येतं. हम्म, खूप छान पेंटिंग करतात हे.
तुमच्याच घरावर.
हा घराचे नावे सुद्धा खूप छान अक्षरावर टाकतात. असले अक्षर असतात ना ते थोडे मोठे मोठे काढावे लागतात घरावर टाकताना, घरावर टाकताना.
अमृता, प्रतिमा असं ह्याच्यावर.
तसं प्रतिमा, कृष्णकुंज, अमृता असं. तुम्हाला वाचायचं असेल तर वाचू शकता. मी थोडं झूम करते, तुम्हाला वाचाय वाचता वाचता येईल तर वाचा, नाहीतर बघा फक्त कसं लिहितात, काय करतात ते. बसतं का नाही बघा. छोटं अक्षर आहे ना, मग बसायलाच वाटतं मला तर. बघा अर्धी लाईन तर फटाकन पूर्ण झाली. आता दुसरी अर्धी लाईन चालू झाली. आता अजून एक फोटो होणार आहे. त्या फोटोचं झालं जे झालं ना, मी तुम्हाला सगळ्यांची नावं हे करून दाखवते. वाचून नाही दाखवणार, फक्त फोटो बघते. आता तुम्हाला हे वाचा ते ना वाचा तुम्ही. मी ना तुम्हाला ते आता सगळं झालं ना की मी तुम्हाला हे दाखवते, वाचा तुम्ही. मी मी वाचून नस मी वाचून नाही दाखवत, पण हे
हे हिरजकर हे गावाचं नाव आहे ना, मला कंसात घ्यायचं का?
हम्म, फिरत कंसात नुसतं. हम्म, हो चाल.
कारण वडगाव केल्यासारखं.
हो हो हो.
फुलाचं.
आमच्या पण शाळेत भांगे पेंटर यांनी खूप छान चित्रे काढलेली आहेत भिंतीवर, ते पण मी तुम्हाला दाखवते.
बस.
त्याचा वेगळा व्हिडिओ करते.
दुसरं करते.
ही पहा किती सुंदर अक्षरात नाव टाकले भांगे पेंटर यांनी. Thank you.